अकलूजमध्ये दुष्काळ पडला होता, लोकांना पाणी प्यायला नव्हतं, आपले सर्व धरणं आटली होती. त्यावेळेस पप्पासाहेब हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि एका रात्रीत पंचेचाळीस बोर, रेकॉर्ड ब्रेक पंचेचाळीस बोर अख्ख्या गावात मारले होते आणि विशेष म्हणजे सर्व बोरला पाणी लागलं होतं, कारण भावना चांगली होती. आणि आजही
परवा आपले नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वात आपण सर्वच आई साहेब आणि वहिनी साहेब यांनी प्रवेश केला उमेश पाटलांच्या उपस्थितीमध्ये. काय आता अकलूज ग्रामपंचायतचं पहिल्यांदाच नगर परिषदेमध्ये रूपांतर झालंय आणि तुम्हीही तुमच्या पक्षाच्या वतीने निवडणूक रिंगणात उतरलेला आहे. कशी रणनीती आखणार आहे? किती प्रभागामध्ये आपले उमेदवार ठरवले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार असणार आहे? एकूणच व्यूहरचना तुमची काय असणार आहे?
आमची व्यूहरचना आमच्या नेत्यांनी केलेली आहे. तसं पाहता आम्ही हे यापूर्वी जनसेवा संघटनेच्या मार्फत हे ग्रामपंचायतीचे इलेक्शन आम्ही लढवलेले आहे. विकासाचा महामेरू दौडण्यासाठी आणि निधी मिळवण्यासाठी आदरणीय धवलदादांनी राष्ट्रवादी पक्षाशी प्रवेश केला आणि त्यांच्यासमेत सर्व जनसेवा संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रवेश झालेला आहे त्या दिवशी. आता आमची रणनीती अशी आहे की या गावातील लोकांना न्याय द्यायचा आहे आम्हाला. आमचे गेल्या ग्रामपंचायतीमध्ये तीन उमेदवार होते, त्यामध्ये आदरणीय उर्वशीराजे मोहिते पाटील ह्या बिनविरोध होत्या, ऐतिहासिक त्यांची बिनविरोध निवड झाली होती. आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार माझीच मुलगी आहे, ॲडव्होकेट देवयानी सुधीर रास्ते, जी स्वतः मुंबई हायकोर्टामध्ये प्रॅक्टिस करते आणि तिला सगळ्या म्हणजे मी गेले तीस वर्ष जनसेवा संघटनेचं काम करतोय, सदस्यापासून महाराष्ट्र जनरल सेक्रेटरीपर्यंत मी काम करतोय. त्यामुळे माझ्याच नेतृत्वाखाली तिनं सर्व शिकलेलं आहे, माझ्याकडे बघितलेलं आहे माझ्या कामाच्या बद्दल, ते लोकांच्या अडचणी तिला माहीत आहेत. आम्ही पण झोपडीतूनच अगदी सर्वांचं जीवनमान बघितलेलं आहे.
अकलूज नगर परिषदेचं ज्यावेळेस निवडणूक प्रक्रिया सुरू झाली त्यावेळेस विरोधक म्हणून भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार यांनी दहशतमुक्त अकलूज करायचंय, भयमुक्त अकलूज करायचंय अशा प्रतिक्रिया देताना आपल्याला दिसतोय. त्या संदर्भात प्रतापगडाची उमेदवारी ही अजितदादा गटाकडून जाहीर झाल्यानंतर तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या संदर्भात सांगा की तुमचं अकलूज निवडणुकीसाठी नेमकं विजन काय असणार आहे?
अकलूज दहशत ही आम्हाला तर जाणवत नाही. आमच्या नेतृत्व असं खंबीर आहे की ते कोणावर दहशत बी करत नाही, त्यांना कार्यकर्त्याला तर त्यांच्यामुळं दहशतच नाही, म्हणजे गरजच नाही कशाची. धवलसिंह हे नावच वास आहे मग ते कार्यकर्ता असो नाहीतर त्यांचं एक म्हणणं आहे की अकलूज माझं गाव हे माझं सर्व कुटुंब आहे, गावातील प्रत्येक नाग नागरिक हा माझा कुटुंबातील सदस्य आहे. त्यामुळे दहशत ही एक आहे जे चाललेलं आहे, विकासाचा मूळ मुद्दा राहिला बाजूला आणि वेगळ्याच प्रश्नाकडे माणसाचा कल आहे. शेवटी हा का राष्ट्रवादी पक्ष काय, भाजप काय आणि शिवसेना काय, तिन्हीच मिळून सरकार आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आहेत उपमुख्यमंत्री अजितदादा, ते स्वतः अर्थ खात्याचे मंत्री आहेत. त्या खात्याचे मंत्री महिला विकास बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे याच या लाडकी बहिणीच्या योजना राबवत आहेत.
नक्कीच, परंतु खरं तर तुम्ही परवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांच्या गटात जरी प्रवेश केला असला तर मूळचं तुम्ही जनसेवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, माजी सहकार राज्यमंत्री स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे सर्व शिलेदार आहात. खरं तर पप्पासाहेबांच्या विचाराची ही जनसेवा संघटना आहे आणि आता त्याला उमेश पाटील यांच्या माध्यमातून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये प्रवेश केलाय खरं, परंतु कसा म्हणजे आम्ही कसं बघायचं निकाल का अकलूज नगर परिषदेचा निकाल तुमच्या पक्षाच्या माध्यमातून काय रिझल्ट असेल आणि किती सीट तुम्ही निवडून आणू शकाल?
खरंच तुम्ही योग्य प्रश्न विचारला. खरं म्हणजे माझ्या तोंडून पहिल्यांदा पप्पासाहेबाचंच नाव यायला पाहिजे होतं. त्या अकलूजच्या जडणघडणीत सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब आणि पप्पासाहेब यांचे फार मोठे योगदान आहे. पप्पासाहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अकलूजमध्ये दुष्काळ पडला होता, लोकांना पाणी प्यायला नव्हतं, आपले सर्व धरणं आटली होती. त्यावेळेस पप्पासाहेब हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि एका रात्रीत पंचेचाळीस बोर, रेकॉर्ड ब्रेक पंचेचाळीस बोर अख्ख्या गावात मारले होते. आणि विशेष म्हणजे सर्व बोरला पाणी लागलं होतं, कारण भावना चांगली होती. आणि आजही अकलूजमध्ये गल्लीबोळात ते पाणी लोक पित आहेत. असं नेतृत्व पप्पासाहेब होतं आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही तीस वर्ष झालं काम करतोय. आम्हाला बी तेच कडं बाळकोडं आहे. लोकांचं जनसेवा, जेव्हा जेव्हा म्हणा तो जनसेवाच करू, आमचं ब्रीदवाक्यच जनसेवा आहे. मग तो पक्ष कोणताही असो, आमच्या नसा नसात रक्ता रक्तातच आम्हाला शिकवलंय की लोकांची सेवा करणं आणि आमच्या मूळ हेतू हा सेवा आहे. कुणाला लुबाडणं नाही किंवा आम्हाला काही दुसरं करायचं नाही, आम्हाला लोकांची सेवा करायची आहे. आणि हे माध्यम आहे, नगरसेवक होणं हे माध्यम आहे. आम्ही तर ऑलरेडी सेवा करतोय, आम्हाला काय, आम्ही ह्या आधी नव नगरसेवक नव्हतोच आम्ही, पण आमची चालू आहे जनसेवा. आमचे महिन्यातनं दोन तरी मोठे प्रोग्राम असतात जनसेवा संघटनेचे. त्यामुळे आम्ही लोकांच्या लोकांना माहित आहे जनसेवा संघटना काय, आणि आम्ही सर्व पॅनल नगर अध्यक्षासह निवडून येणार आहे.
भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या घटक पक्षातर्फे तुमच्या कार्यकर्त्यांची आज उमेदवारी जाहीर झालेली आहे किंवा आज सगळे अर्ज वैध ठरलेले आहेत. मला एक सांगा, तुम्ही ह्या प्रक्रियेमध्ये अकलूजच्या मतदारांना तुमच्या आघाडीकडून किंवा तुमच्या महायुतीकडे कसे आकर्षित करता?
नाही, आमचा जाहीरनामा असणार आहे ना.
पक्षाचा जाहीरनामा असणार आहे. आणि आकर्षित काय खोटं आश्वासन देऊन आकर्षित करायचं नाही आम्हाला. आमचं ऑलरेडी काम आहे, आम्ही करतोय. आम्ही काय आज आलोय ना आम्ही आज निवडणुकीत उतरलो असं नाही. गेली तिसरं टर्म आहे, आम्ही चाळीस पंचेचाळीस टक्क्यावर आहेच जनसेवा संघटना नावानं असताना सुद्धा.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला,
प्रतापसिंह मोहिते पाटील, लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील परिवर्तन पॅनल असायचं आमचं दरवर्षी इलेक्शनला. आणि दोन पार्टीचं इलेक्शन होतं. आमच्याकडे बेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस टक्क्यापर्यंत आम्ही गेलो होतो.
एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, तुमच्या या निवडणुकीत खरी लढाई किंवा खरी लढत, तुमच्या उमेदवारांची खरी लढत ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराशी असणार आहे का राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवारासोबत असणार?
नाही, आमचे शरद पवार गटासंघाचे नाही हे बा त्यांचा काय संबंध आहे इकडचा? आमची लढाई त्यांच्याशीच आहे. आम्ही तिसरे टर्म चौथी आहे टर्म आम्ही त्यांच्या संग लढतोय.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बी ताकद लावलेली दिसत आहे ना पण सध्या.
हा फुगा आहे, पैशाने सर्व काही मिळत नाही, तात्पुरता आहे. आणि मी खरं सांगतो तुम्हाला, हे जे चाललेलं आहे अकलूजमध्ये कार्यकर्त्यांना पैसे देऊन विकत घेणे, हे काय आपल्या अकलूजची संस्कृती नाही. हे आपलं गाव एका काळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरवणारं गाव आहे, त्यामुळे इथं काय त्यांचं चालणार नाही. त्यांनी जे केलेलं आहे आज काल काल जो प्रकार केला इथं तो सुद्धा निषेधार्थच आहे. कधी घडलं नव्हतं अकलूजमध्ये असं.
धन्यवाद. खरं तर आताच यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या गटामध्ये प्रवेश जरी केला असला तर हे माजी माजी सहकार राज्यमंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील उर्फ पप्पासाहेब यांचे कार्यकर्ते, जनसेवा संघटनेचे कार्यकर्ते आहेत आणि मोकळ मोठ्या ताकदीने ते लढणार आहेत.
अजून एक मला सांगायचं राहिलं, अजून अजून एक मला सांगायचं महत्वाचा विशेष आहे, धवलदादा अख्ख्या भारतामध्ये असं एक नेतृत्व आहे की जे जाहीर चौकात जाहीर चौकात रक्षाबंधनाच्या दिवशी उभा राहून हजारो महिला राखी बांधा येतात त्यांना, हजारो महिला दुसऱ्याच्या महिलेला बहीण मानणारे नेतृत्व आहे आमचं. अशा नेतृत्वाचं काय लोकांना काय पाहिजे असतं? संरक्षण, बहिणीला संरक्षण भाव देतो ना. गोरगरिबा महिलांच्या मागे धवलदादासारखा भाव असेल तर त्यांना काय गरज आहे?
नक्कीच आता त्यांनी सांगितलेलं आहे की डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या माध्यमातून रक्षाबंधन हा मोठा उत्सव अकलूज आणि परिसरामध्ये तो साजरा केला जातो आणि अकलूज आणि परिसरामधील ज्या बहिणी आहेत त्यांच्या संरक्षणाची खरी जबाबदारी डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील हे घेत असतात. बघू आपण आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून आणि अजित पवार यांच्या गटाच्या माध्यमातून कशा पद्धतीची प्रचार यंत्रणा राबवली जाते आणि आरोपाचे आरोप प्रत्यारोप कशा पद्धतीचे होतो ते आपण पुढील काही दिवसामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.